नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऊस शेतीमध्ये ऊस लावल्यानंतर जो येणारे तण असते त्या तणांचा जर वेळेवरती बंदोबस्त केला तर येणारा ऊस हा अतिशय उत्कृष्ट येतो. पाहू शकता तुम्ही माझ्या मागचा ऊस हा. तर आणि जर तण तुमचं जर शेतात जास्त असेल तर ते तण काय करतं मित्रांनो, जे टाकलेलं अन्न असतं ते अन्न खातं आणि पिकाबरोबर स्पर्धा करतं. त्यामुळे येणारं पीक हे काही चांगलं येत नाही. तण काही धन म्हणतात ते. तर अशा ज्या तणाबद्दल कोणतं तणनाशक ऊस पिकामध्ये मारावं, कोणतं चांगलं आहे, प्रॅक्टिकली दृष्ट्या जे वापरलेलं आहेत आमच्या प्लॉटमध्ये, मी ते तुम्हाला सांगणार आहे. तरी सर्व बांधवांना माझी एक नम्र विनंती आहे की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी थोडंसं प्रोत्साहन येईल. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण ऊस सुरुवातीला लावतो एक काळजी घ्यायची, तिचं पण तुम्हाला सांगतो. जोपर्यंत तुम्ही तणांचा बंदोबस्त करत नाही तोपर्यंत तुमचा ऊस फुटवा करणार नाही. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही ऊस आता मला दाखवता येत नाही, मी तुम्हाला नंतर दाखवतो शेवटी. जोपर्यंत तणाचा बंदोबस्त करत नाही तोपर्यंत ऊसाचा फुटवा होणार नाही आणि फुटवा नाही झाला की तुम्हाला ॲव्हरेज मिळणार नाही. त्यामुळे ऊसाची लागण केल्यानंतर 48 तासांच्या आत अगोदर तुम्ही ॲट्रेझिन मारून घेतलं पाहिजे मित्रांनो. 48 तासांच्या आत भिजवले की ॲट्रेझिन मारून घेतलं पाहिजे. ॲट्रेझिन काय करतं, ॲट्रेझिन तण येऊ देत नाही मित्रांनो. त्याचे जे बिया असतील तणांच्या, तर त्या तणांच्या बिया सगळं कुजवतं, त्यामुळं तण येतच नाही. त्यामुळं ऊस निरोगी निर्माण जन्माला किंवा निरोगी याला पहिली सुरुवातीतून होते. त्यामुळं तुम्ही ॲट्रेझिन मारत चला मित्रांनो. ॲट्रेझिन जर मारत नसाल तर ॲट्रेझिन 100% मारा सुरुवातीच्या 48 तासाच्या आत. मग लावला की लगेच चालूच करायचं, पाणी धरलं की थोडंसं हे झालं की लगेच ॲट्रेझिन मारून घ्यायचं. ॲट्रेझिन मारू शकता तुम्ही, गोलही मारू शकता. गोल म्हणून दुसरं एक औषध आहे, ते एक दल द्विदल असे दोन्ही मारते, गोलही मारते एक दल द्विदल आणि तुमचे ॲट्रेझिन पण मारते एक दल द्विदल. म्हणजे हे ह्याच्यासाठीच आहे, मारण्यासाठी. गोल ॲट्रेझिन तुम्ही कोणतेही वापरू शकता. त्याच्यानंतर ऊस ज्यावेळेस मोठा होतो तर हे जर मारलं तर तुम्हाला एक 1.5 महिना तुम्हाला तणांची काही जास्त त्रास होणार नाही. 1.5-2 महिने तोपर्यंत तुमचा फुटवा वगैरे स्टेज चांगली येते होती. त्याच्यानंतर तुम्ही तण थोडं थोडंसं तुम्हाला दिसायला चालू होईल, त्यावेळेस तुम्ही 2,4-D आणि टाटा मेट्री मारा. 2,4-D 200 लिटरला एक बॉटल आणि टाटा मेट्रीच्या 4 पुड्या टाका 100-100 ग्रॅमच्या, म्हणजे 400 ग्रॅम 2,4-D आणि टाटा मेट्री. जर तण जास्त असेल तुमचं, जर चुकून जर सुरुवातीला ॲट्रेझिन वगैरे मारायचं राहिलं असेल तर 2,4-D 1 litre 200 लिटरला 3 पुड्या किंवा 4 पुड्या, तण जास्त असेल तर 4 पुड्या ह्याच्या मॅट्रिकच्या, मॅट्रिक आणि अर्धा किलो डायरेक्स, आदामा कंपनीचं डायरेक्स. मित्रांनो, हे अतिशय उत्कृष्ट कॉम्बिनेशन आहे, अतिशय उत्कृष्ट हे औषध आहे. हे तुमचं काहीच तण ठेवत नाही आणि ऊसाला स्कॉर्चिंग वगैरे येत नाही. ऊसाचं स्पेशल औषध असल्यामुळं ऊस ह्या औषधाला बळी पडत नाही. तुमचा ऊस हा एक अतिशय उत्कृष्ट आहे अशा पद्धतीनं राहतो, म्हणजे ऊसाला कोणतीही इजा होत नाही मित्रांनो. जर तुम्ही त्यावेळी जर त्रिशूक मारायचा प्रयत्न केला मित्रांनो, माझ्या अनुभवावरून सांगतो, मी काय त्या औषधाला हे करतोय असं भाग नाही. जर तुम्ही त्रिशूक हे औषध मारायचं, त्रिशूक किंवा त्रिशूल, काही भागात त्रिशूल म्हणतात, काही भागात त्रिशूक म्हणतात, तर हे त्रिशूक मित्रांनो हार्ड आहे, त्यांना स्कॉर्चिंग येते. त्याच्यानंतर ऊस बऱ्यापैकी तुमचा थोडंसं त्याची वाढ खुंटते मित्रांनो. मी पाहिले ते आमच्या शेजाऱ्यांनी मारलं होतं त्रिशूक, तर त्यांची तो ऊस आत्तासा कुठंतरी थोडासा व्यवस्थित झाला, तर तो ऊस बऱ्यापैकी त्याची वाढ थांबली होती. तण धुतल्यासारखं होतंय, कसलंही तुमचं तण असू दे, ते सगळं जळून जाते. तर मित्रांनो, त्रिशूकचं एक एवढं मोठं सगळ्यात एक ड्रॉबॅक आहे की त्रिशूक तुमचं पूर्णपणे ऊसाला थोडंसं, अनुभव सांगतो मित्रांनो, तुमचं ऊस तुमचा बऱ्यापैकी कुचमला जातोय, म्हणजे त्याचं कमी हे होते, वाढ कमी होते. जर तुम्ही तमर मारणार असाल तर तमरसुद्धा तुम्ही विचार करूनच मारा. मग तमर जर मारणार असाल, तुमच्यात तण असेल तर तमर आणि ड्युरेक्स हे दोन्हीचे कॉम्बिनेशन चालते. तमर आणि डायरेक्स हे जरी मारलं तरी चालते. पण तुम्हाला त्रिशूकचं पण अनुभव सांगितला, त्रिशूकमुळे ऊस थोडासा कुचमला जातोय. तमर पण हार्ड औषध आहे, त्याला स्कॉर्चिंग घेऊ शकते. डायरेक्स, 2,4-D आणि टाटा मॅट्रिक हे अतिशय उत्कृष्ट ऊस पिकासाठी, ऊस शेतीसाठी ही वरदान ठरलेलं औषध आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये काहीही राहत नाही, तुमचं कसलंही कितीही औषध घाण असू दे ऊसामध्ये तर हे मरून जाते. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर जास्त हराळी लव्हाळा वगैरे असेल, लव्हाळा असेल तर लव्हाळ्यासाठी तुम्ही सेपरेट औषध मारू शकताय लव्हाळ्यासाठी. टिंजर मारणार असेल तरी पण चालतंय. टिंजरनं पण महाग आहे थोडंसं, पण टिंजरनं ऊसाला म्हणजे काही बाधा होत नाही, पण हराळी वगैरे असेल तर ते मरून जाते. असे मित्रांनो जे काही काही औषधं आहेत, हे औषधं जर तुम्ही जर ऊसामध्ये वापर केला तर 100% ह्याचा ऊसासाठी स्पेशल बनवलेली आहेत, तर ह्याचा तुम्ही अवश्य वापर करा. जर ह्याच्यातलं जर प्रमाण जास्त झालं काही गोष्टींचं तर स्कॉर्चिंगसुद्धा येऊ शकते.
तर हे मारत असताना माझं एक असं निरीक्षण आहे किंवा माझं एक असं तुम्हाला सांगणं आहे, तर तुम्ही सुरुवातीला ऊस लावल्या लावल्या जर 48 तासाच्या आत ॲट्राझिन मारलं तर हा ह्याचा त्रासच होत नाही. पुढच्या बऱ्यापैकी तुमचं तण वाचून जाते. खुरपणी वगैरे आता ह्या कंडिशनमध्ये परवडत नाही. त्यामुळे सुरुवातीला लागण झाल्या जर ॲट्राझिन मारलं तर मित्रांनो तणांचा 70-80% तण येतच नाही, त्यामुळे ते बंदोबस्त होऊन जातो. त्याच्यामुळे तुम्ही ॲट्रेझिन हे मारतच चला, ॲट्रेझिन हे मारलंच पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ऊस दाखवतो तुम्हाला आमचा ऊस हा. पाहू शकता तुम्ही, तण कुठेही नाही. आता तण दिसत नाही कारण पडलेला आहे ऊस. मित्रांनो, सगळं माझं जे मी प्लॉटमध्ये केलेलं आहे तेच तुम्हाला मी सांगितलेलं आहे. पाहू शकता ऊस आम्ही दाबून घेतलेला आहे असा. बघा कुठे तण दिसतंय का तुम्हाला? दुसरं कोणतेही औषध वापरलेलं नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.